नमस्कार मित्रांनो, आज या बागवाडीमध्ये अम, nagarni स्पर्धा झाल्या. अ, या स्पर्धेचे घाटी अ, गावठी गटामध्ये ना, गावठी गटामध्ये एक नंबरचे मानकरी झालेत. अ, गुहागरमधून
देवघर.
देवघर. अ, नाव सांगा जोडीचं.
शंभू आणि बच्चा.
शंभू आणि बच्चा.
भैरी चंडिका बोरगाव या नावाने जोडी पळाली आज.
ओके ओके. अ, तुमचं खूप खूप अभिनंदन. अ, या जोडीचे मालक कोण आहेत? मालक आशिष वेले.
आशिष वेले.
तुम्ही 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 आहेत काका? मला सांगा, आज तुम्हाला अ, तुमच्या बैलांना गुलाल लागला आहे, कसं वाटतंय तुम्हाला?
काय वा, खूप बरं वाटतंय.
हां, बऱ्याच दिवसांनी.
बऱ्याच दिवसांनी गुलाल लागला. आयोजन नियोजन एकदम मस्त होतं.
अ, मैदान कसं होतं
मैदान अं, खूप छान होतं मैदान.
तुमच्या? अ, यावर्षी किती गुलाल लागलेत?
चौथा गुलाल आहे यावर्षी.
चौथा गुलाल. बैलांबद्दल जरा सांगा तुमच्या.
बैलांबद्दल याचं नाव बच्चा आणि तो शंभू.
हां, शंभू. कसे आहेत दोन्ही?
दोन्ही सुट्टीला व्यवस्थित आहे, शांत स्वभावाची आहेत बैल.
अ, एकूण किती मैदानं झाली या वर्षी यांची?
आमच्या इथं सात आठ मैदानं झाली, चार गुलाल झाले.
हां, आज दोन मैदान होते, एक संगमेश्वरला होतं आणि इकडं. आज ह्याच मैदानाला का आलात?
मैदानाचं आयोजन नियोजन चांगलं होतं. लास्ट टाइम आम्ही आलो होतो, त्यामुळे इथे हा लास्ट इयरला आलो होतो.
हां, ओके. लास्ट टाईमला इथं आलेलात, तेव्हा नंबर केला होतात काय?
नाही, त्यावेळी बघायला आलो होतो.
बघायला आलेलात. अं, आज टायमिंग काय होता बैलांचा?
अठरा एकतीस एकतीस
अठरा अठरा एकतीस. मित्रांनो बघा, आज या जोडीचा अठरा एकतीस हा नंबर केलेला आहे. अं, जाकी कोण होता?
जाकी राजू लाड शिरवलीकर, एक नामांकित जाकी आहे.
अं, आहेत का इथे? आहेत का इथे?
हो, राजू लाड.
दादा नमस्कार. हा बघा, राजू
राजू लाड शिरवली.
राजू लाट शिरवली, नामांकित जाकी आहेत. दादा मला जरा बैल कसे आहेत म्हणून सांग, तुझ्याकडून ऐकायचं आहे.
बैल अ, अतिशय सुंदर आहेत, म्हणजे बैलांना शिस्त चांगल्या प्रकारे आहे आणि बैल खूप स्पीडची आहेत.
हां, आ, सुट्टीला कसे आहेत?
सुट्टीला पण आज सुट्टी एकदम चांगली झाली. सुट्टीला आमचे मित्र बाबले जिले होते, परत स्वतः मालक होते, सुजित वेल्ले होते. सर्व ब- ब- चांगले एक उत्तम सुट्टी केली आम्ही.
हां, आता बाबल्या आदा पण साईडला आहे. बाबल्या आदा, तू हे बैल पळवलेस काय?
नाही, मी नाही पळवले, म्हणजे फर्स्ट टाइम यांना पळवले आता.
Okay okay.
तोच जाकी पळवायचा.
आज गाडी पहिला जाकी हा जाकी गा- गाडी पळवायचा, पण पायाला लागल्यामुळे आज पहिल्यांदा गाडी माझ्या हातात आली.
हां हां, पहिल्यांदा गाडी आली. बघा, पहिल्यांदाच गाडी आली आणि पहिल्या नंबरचा गुलाल केला या जाकीने.
तुला हे जाकीचं अं, कशी सुरुवात झाली तुझी जाकी म्हणून?
काय बोलताय?
म्हणजे जाकीला कशी तू सुरुवात केलीस? पहिले कोणती बैल हाकवलीस?
सुरुवात मा- आमच्या घरच्या जोडीपासून झाली. मी आज अ, चार वर्ष गाडी पळवतोय आणि गाडी जास्ती करून पहिल्याच नंबरात असतो माझ्याकडे जेवढ्या गाड्या होत्या तेवढ्या.
चार वर्ष. Okay okay. अं, बाबल्या दाला कसा ओळखतोस तू?
काय बोलताय?
बाबल्या दाला कसा ओळखतोस?
बाबले दादा त्याची बहीण आ- आमच्याच गावामध्ये दिलेली आहे आणि एक अशीच मैदानामध्ये झालेली ओळख.
ओके. हां.
आणि अगदी भावाप्रमाणे प्रत्येक मैदानात माझ्यासोबत असतो.
बाबल्या दादा, तू आज बैल का नाही आणलीस? ओके. बघा, हे एक नंबरचे आज मानकरी झाले, चार फुटाच्या डालीचे मानकरी.